आजरा इथं अपघातात 5 जखमी, एक गंभीर. आजरा पोलिसात आयशर ट्रक चालकावर दाखल झाला गुन्हा. ताबा सुटल्यानं भीषण दुर्घटना घडल्याची शक्यता.
आजरा तालुक्यातील मध्यवर्ती संभाजी चौकातील हॉटेल मॉर्निंग स्टार समोर रात्री 11:15च्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात 5 जण जखमी झाले असून त्यापैकी एकाची स्थिती गंभीर आहे. ताबा सुटलेल्या आयकर ट्रकने रस्त्याशेजारी उभ्या असणाऱ्या अल्टो कारसह स्प्लेंडर मोटारसायकलला जोरदार धडक दिली. या धडकेत दोन्ही वाहनांचा चक्काचुरा झाला आणि चौकात काही काळ भीषण गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. या अपघातात येथील विमा एजंट संजय गोपाळ यादव, कमल संजय यादव, शुभम संजय यादव, गोपाळ बाळू यादव व मसनाप्पा सखाराम पवार सर्व राहणार चाफेगल्ली आजरा हे जखमी झाले. त्यापैकी संजय यादव यांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यासह इतरांवर ठिकठिकाणच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर नागरिकांनी तातडीने जखमींना रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणी आजरा पोलिसांनी आयकर ट्रक चालक अभिषेक छोटेलाल द्विवेदी राहणार बटाला लक्ष्मीपुरी एकता नगर इंदोर मध्य प्रदेश यांच्या विरोधात गुन्हा नोंदवला आहे. दारूच्या नशेत वाहन चालवत असताना ट्रकवरील ताबा सुटल्याने हा अपघात झाल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झाले आहे. दरम्यान या अपघाताला नेमके जबाबदार कोण याबाबत शहरवासियांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.